खुरपायचं झालं रानातलं.
हा, नाही निमत झालंय, लय गावात आहे.
रान कडा आलं ते पावसाने पावसाने.
एकदम कडक झालंय, गवत उपटत नाही.
त्यांना तरी काय म्हणायचं.
वर बसा ना.
नाही नाही, काय झालंय, माझे कंबर असं भरून आलंय, जरा टेकून बसले की जरा बरं वाटतंय.
आवरलंय माझं आता, तुम्ही आता अजिबात वावरात जाऊ नका, मी जाते.
हा. नाही नाही, मी दमलोय, पण तुम्ही काय करा आता, अजून चार बाया लावा
हा, अन बाया आल्यात ना. हा.
बरं
हा हा, मी जाते
आणि
बरं, उद्याच्याला बघतोय मी.
आता.
ते उरकून घ्या, आणि नाहीच नसेल तर औषध मारा.
हा,
हा
औषध मारायला काय होतंय आबा, ती आहे ना कोंबारी निघायचीत का सध्या काय होतं म्हणजे खुटवा निघाला हे होतं
हा.
हो जा.
परिणाम.
अरे काय करता तुम्ही इथं रानात काम पडलं तिथं गप्पा हाणीत बसला तुम्ही.
ये दादा ये. रानातून विषय चालला होता,
मग
रानातून विषय चालला होता, ती काय ऊस खुरपीत
अरे मग कुठे इथं बसून ऊस खुरपितात का असं?
आहेत बाय. आताच अण्णा होते, मी रानातून आलतो, जेवलो, निघालो इथून.
मी आत्ताच आलोय मळ्यातून, गवत झालंय.
मग आता उठावा जावा रानात, आम्हाला बी दिवसभर काम करून करून आम्ही तर थकतो.
अरे ती ही खत आणायचं, खताला पैसे लागत होते.
आणि आता ते तुमच्या ऊसाचं बिल आलेलं काय केलं ती?
ऊसाचं कुठं बिल आता, बिल मागच आलं गेल्या वर्षीच ती गेलं शेतीत.
अरे आता तुला मध्ये 10,000 मी खात्याला दिले, पैसे तरी कुठून देणार मी सारखे?
अरे शेतीला दादा काय थोडं भांडवल लागतं का रे?
तुम्ही शेतीतला रुपया तुम्ही आम्हाला देत नाही.
बाया लावसर तुम्ही दोघांनी करायचं ना, तिघ झाले तुम्ही इथं.
तिघांना एवढं 2-3 एकर कसं खुरपाय शक्य आहे का?
अहो, आता एवढं शेती सांभाळली
अरे अरे बाबा हो, आम्ही काम करीत नाही असं वाटतं का तुम्हाला?
माहिती
आपण कधी आलं तर तुम्ही गप्पा हाणीत असतात आम्ही
रात्रंदिवस आम्ही तिघ जण काम करतोयच की.
अरे
आम्ही
बसलेलेच असते.
रात्रंदिवस कामच चाललंय. आता मी आलोय रानातून, आता दमलोय.
माझं आताच घरातलं उरकलंय, मी जाणारच आहे.
ह्या काय ह्यांचं उरकलं की निघाल्यात रानात.
मग जावा ना रानात, उरकावा दे पाठीमागे काम करून घ्यावा.
जायचं.
अहो आपण तिकडे मरमर कष्ट करतोय, ह्यांना काहीच नाही, नुसते गप्पा मारत घरात बसले, जवा येईन तवा हायच बसलेले.
अहो आम्हाला एक दिवस सुट्टी नाही, मी रविवारची सुट्टी भेटते ते सुद्धा सुखासुखी नाही.
हा,
नाही नाही, बरोबर आहे, तुमचं बी काम तुम्हाला आहे ना, आम्ही म्हणत नाही.
हाय काम तुम्हाला असतं, आम्हाला काय
तुमच्या माग साहेब सारखं तुम्हाला माग आहेत ना.
उठा उठा तुम्ही काय करा, घेते रानातलं काम करून, आम्हाला बी कामावर जायचे.
आता तू एक काम कर, त्या औषधाला आणि त्या खताला पैसे लागते तेवढे दे.
अहो मागच दिलेले आहेत पैसे, पैसे तरी कुठून देणार मी? का झाडाला तोडायचे पैसे आम्हाला?
अहो तुम्ही शेतीत करता काय?
आणि मग आता
आता गेलं ना शेतीतलं सगळं वाहून गेलं वहिनी, सगळं याच्यात गेलं.
अहो राहिलेच काय शेती, पहिलं पीक तर वाहून गेले.
अहो वाहून मागच्या वर्षीचे पैसे काय गेले, तुम्ही रुपयाचा हिशोब दिला नाही मला.
मग आता
मागल्या वर्षी पैसे सोयाबीन हे उडीद हे केलं, ते गेलं पावसाने सगळं वाहून ते.
अहो हे नुसते कारण सांगते, बाकी काहीच नाही. ह्यांना नुसता पैसा पाहिजे ना आपल्या दोघाचा, कवर पुरवायचा आपण ह्यांना पैसा.
तुम्ही सांगा मग,
अहो जाऊ बाई, कालवणार नसलं तर आम्ही चटणी मिरची खाऊन दिवस काढतोय तिघ जण.
हा नका सांगू ताई तुम्ही, माहिती आहे आम्हाला सगळं.
आम्ही कधी रानातला रुपया तुम्हाला मागत नाही, कधी हिशोब विचारित नाही, तरी तुम्ही म्हणतात पैसे पैसेच करतात आमच्याकडे.
पण माझं खोडवणीचा अण्णांना विचारावा, मी काय पैसे काय करतोय का, आम्ही
उरतच नाही रानातलं.
अरे बाबा, तो काय दारू पितोय का जुगार खेळतोय का गावात जातोय?
काय करतो.
अहो का गपचूप बँकेवर येतात हे बी समजा ना आम्हाला.
अरे बाबा, 24 तास हे दोघं नवरा बायको कामाला आहेत, उरलं सुरलं तर मी बी जातोय.
अहो पण तुम्ही सांगा, तर आता मध्ये 10,000 रुपये दिलेले अजून 15 दिवस नाही झाले.
दिले तुझा हजार, पण ते गेलं ना आता. पाऊस किती झाला, अतिवृष्टी झाल्यामुळं सगळी पिकं वाहून गेली.
मग आता आम्ही काय करणार त्याला? आम्ही कवर पुरवायचं तुम्हाला?
मग आता ते लागणारच आहे ना.
2 एकर मका होती ती, अख्खी कंस करून टाकली, अख्खं पाऊस आला, अख्खं वाहून गेली, एक कधीच वावरात नाही राहिली.
अहो, थोडंफार तुम्ही नुसतं मजुरीनेच काम करून घेता, मजुराचे पैसे बरं बक्क होते.
नाही काय करू बरं का, बरं का, नाही नाही
मग आता आम्ही करतोच ना, प्रत्येकाला रेटत नाही.
कशाच आम्ही कधी आलो सुट्टी आलो की तुम्ही आहेतच असे बसले.
बरं का सण.
नांगरायला पैसे आपले, मोगरायला आपले, बायांना आपले, त्या धान्याला आपले, आपण आणायचे कुठून? आणि हे करतेत काय? आणि पीक पैसा आलेला ह्यांच्याकडंच, आणि परत म्हणजे पैसेच नाही.
कधी कोणती पट्टी दाखवली नाही आम्हाला, कोणतं कधी काय बिल दाखवित नाही.
हा
तर फक्त तेवढे पैसे मागायचे झाले, ते खतावाल्याचे एवढे झाले, त्या अमुकवाल्याचे तेवढे झाले, मग आम्ही द्यायचे कधी कुणा कोणाची?
पहिले दिल नाही खातावाल्याच्या, आता ते उधार बी देणार नाही म्हणून.
बघा घ्या.
आम्ही काय केले पहिले पैसे तुम्ही? ऊसाचं जे बिल आलं तर ते गायब केलं, ते उडीदाचे पैसे आले तर ते काय केले?
उडीत कुठं यंदा उडीत तरी निघलाय का?
आता खालच्या वाटण्यात किती उडीद भारी होता.
नुसता काढून ठेवला, काढला, मजुरी गेली आणि पावसाने वाहून नेला.
घ्या. तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस 10,000 देऊ नका म्हणून. त्यांच्याकडे असते पैसे, पण ते खोटं बोलतात आपल्याला.
अरे कवर पुरवणार
कशाचे पैसे आमच्याकडं?
ताई तुम्ही शांत बसा, मला माहिती आहे सगळं.
अहो शेतीतलं पुरतच नाही, शेतीतलं शेतीतच जात्यात, काय राहतात पैसे उरून.
काय नाही. मी आता तुम्हाला पैसे देणार, तुमच्या पद्धतीने तुम्ही शेती करायची.
अरे तसं नाही बाबा, ते काय खात्यात का जीवाला तरी खात्यात का दोन पैसे?
आम्ही जीवाला खातात का सांगा ना, दिवसभर
अरे
ऐका ना, तुम्हाला थोरल्यांचीच कड कस काय येते हो?
राब राब राबवतो आम्ही.
तसं नाही, ते बी माझाच आहे, हे बी माझे, तू बी माझी सुने, ही बी माझी सुने, हा दोघ माझीच लेकर आहेत.
मग त्यांनी कष्ट केलं दिसतं, आम्ही केलेलं दिसत नाही का तुम्हाला?
हा अहो तुम्ही करताना म्हणूनच मागतोय ना. हे आता पीक वायाला गेलं ना, वाहून नसतं गेलं तर
उठा उठा, तुम्ही रानाचं काम करा, मजूर नका लावा आता.
नाही ते तिथं जाणारच आहेत, कामात जाणारच आहे.
कधी व्हायला पाहिजे की मजुराचे पैसे 10,000, मजुराचे पैसे 15,000. पण तुम्ही दोघं म्हणतात आम्ही कष्ट,
मग दादा तुला म्हणायचं काय नेमकं, आम्ही आहे ना पैसे काय आमच्या आमच्या जवळ ठेवतो का काय करतो ते?
चला. अहो एवढं कष्ट करतोय आपण रात्रंदिवस गुरा डोरावानी, तरी हे म्हणतात की पैसे काय करता पैसे काय करता, काय पिकतंय उद्या रानात?
मग पैसे झाले काय? तुम्ही दरवेळेस पैसे मागवतो, काही झाले की पैसे. ट्रॅक्टरवाला आला डिझेलला पैसे दे, बाया कामाला लावल्या पैसे दे, ही कोणती पद्धत सारखी त्याला जोडून
बरं इथून पुढे आहे ना शेतीचं सगळं तू बघत जा, आम्ही सांगतो एवढं एवढं हे करायचं ते करायचं, तू हाताने आणून देत जा.
काय नाही. शेतीचं आम्ही नाही मागणार, तुमच्या पद्धतीने तुम्ही शेती करा खा, आमचा आम्हाला नोकरी, आमचा आम्ही पोट भरू तिकडे. आम्ही बँकेचं कर्ज उचलले, त्याचे हप्ते भरून आम्ही जमले, तुम्ही कधी रुपये दिला आम्हाला?
आता काय शेतीतून उत्पन्नच जर येत नाही हातात म्हणलं तर सगळं ह्याच्यात जातोय, माघारीत जातोय खतावर.
आता ही घर मला लागते, आमची बदली इथं झालेली तिची, आता मला बी इथून जाऊन येऊन करायचं, तुम्ही त्यामुळे तुम्ही तुमची घरं बघा, मला आम्हाला हे घर खाली करून द्या आता. आणि ती शेती माझी निम्मी आहे ना, ती तशी पडीत राहू दे, मला झाली तर करीन, नाही तर मी तशीच ठेवी.
अरे असं काय बोलतो तू?
मग काय करणार, कवर पैसे पुरवणार तुम्हाला? या घराचं लोन फेडू फेडू आम्ही नाकी नऊ आलेत आमच्या,
अरे बाबा घरावर लोन काढले, तू घर बांधले बरोबर, पण आता हे घर तुम्हाला लागतं म्हणजे मग आता जायचं कुठे यांनी?
त्यातलं ते मला वस्ती करून राहतील
अरे दादा पण आपण एकत्र मध्ये बांधलंय नाही घर.
एकत्र. मध्ये मला म्हणतो रुपये दिला का मला सांगतो शेतीतलं कधी मला यायला, मी तुम्हाला आजपर्यंत कशाला खताला पैसे देतोय, कामाच्या बायांचे पैसे देतोय, ट्रॅक्टरचे पैसे देतोय, तू कोणते दिलेत मला? मला भाऊ 10 रुपये धरून करा हप्ताभर.
अरे बाबा गावंड्याच्या हाताखाली काम केलं यांनी, विटा दिल्या,
अगं काम करू
अहो त्याचा
सिमेंट
लागलोय आम्ही नवरा बायको
मोबदला घेतलाय त्यांनी,
वाहिलं, यांनी काय नाही केलं, काय काय नाही केलं.
शेतीतलं बघून, अख्खी शेतीतलं काम करू लागलोय.
अख्ख्या शेतीचा मोबदला ते खाऊन मी माझ्यावर परत पैसे घेतो म्हणलं ना, कोणता मोबदला द्यायचा राहिला अजून?
मला काय सांगू नका आता, तुम्ही घर खाली करा, मला इथं राहायचंय, मला सांगायचंच नाही.
घर खाली करा म्हणजे दोघाच घर आहे, आमचं बी ह्याच्यात.
नाही नाही, तुम्ही तिकडे राहणार राहा.
पण सुनबाई ही जातीन कुठं?
एक मिनिट.
मला काय नाही सांगायचं, तुम्ही जा बाहेर, मला इथं राहायचंय.
अण्णा शिव काय पहिला पहिला दादा होता तो आपला, तो राहिलेला नाही आता.
हा.
त्याचे लक्षण आपल्या माझ्या लक्षात आले काय करायचे आपलं आपण पुढं आपल्या पद्धतीने सोय करू.
आपण कष्ट करून सगळं सुधरावलंय, सगळं जिथं तिथं केलंय ना.
हा तुम्ही राहा इथं, आम्ही आमचा आम्ही नवरा बायको कुठं बी काही करतो, नाही कोणाच्या चालन राहतो. आता काय माझ्याकडे रुपये बी नाही शेती करायला सुद्धा.
अरे माझी लेकरं तुम्ही दोघं हे अशी ताटातूट झालेली ह्यात यायला मला पावन का तरी?
मग आता तुम्ही म्हणता तो म्हणतो माझी सोय, मी त्याच्याकडे पैसे असल्याची सोय करणार का?
हा.
तुम्हीच सांगा आता.
मी कोणाच्या सालानी राहील.
अरे अरे बाबा हो, माझे किती किती दिवस राहिले, असं नका ताटातूट करू एकमेकाची.
कशाचे पैसे आमच्या हिम्मत आहे, आम्ही कष्ट करून जगू.
तुम्ही आमच्या पैसे राहणार, ह्यांना दोघांना जाऊ द्या.
हा चल आपलं चल
मी कामाला गेलो कोण बघणार त्यांचं?
काय नाही ते आपलं ते घर सांभाळते ना आपला.
जाऊ दे ना त्यांच्या बरोबर.
चल. तुम्हाला
अरे
तुम्हाला लय पुळका म्हाताऱ्याचा.
यायचं असलं माझ्याबरोबर
पण आपलं जायचा काय संबंध आहे?
म्हणजे तुम्हाला जायचं तर जाऊ दे.
घर आपलं बहीण दोघांचं.
जाऊ दे, त्यांनी बांधलं ना राहू दे, त्याला त्याची इच्छा आहे ना, त्याला तो मोठा आहे.
सुनबाई सुनबाई असं असं नका करू, एका घराचे दोन घर नका करू.
नाही नाही
मग कवर पाहणार आम्ही घर घर म्हणता तुम्ही.
नाही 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 नाही. अरे अरे माझ्या सोन्यासारखी लेकरं रे तुम्ही. हा? आणि हे घर घर फोडायचं म्हणता, घरला तुम्ही घराच्या बाहेर काढायचं म्हणता. अरे पांडुरंगा काय चाललं रे?
नका रडू अण्णा, तुम्ही नका रडू,
अहो मग त्यांनी मला हिशोब द्यावा ना वावराचा, मी नाही घरा बाहेर काढीत त्याला. आजपर्यंत मला रुपयाचा हिशोब दिलेला नाही कधी.
तुम्ही नका रडू.
पहिल्यापासून हेच नाटके आलेले.
अण्णा गप बसा, अण्णा नका रडू.
दरवेळेस तुम्ही विषय काढला की तुम्ही हे नाटकं करतात आणि त्याला अंगावर घेतात.
अरे देवा,
अण्णा बाद झालं, अण्णा बाद झालं.
तुमची तब्येत नसती बरोबर, तुमची नका रडू तुम्ही.
तब्येत नाही बरोबर, आधीच दुखतंय अण्णा.
तुम्ही चला माझ्या बरोबर चला आपलं,
हा तुम्ही जा त्यांच्या जायचं, आमचा आम्ही राहू.
चला चला. तुम्ही आपला दादा पहिला दादा राहिलाच नाहीये, त्याची बुद्धी बदलली, पैसा आला त्याच्याकडे, त्याच्यामुळे तो मोठा झाला आता. चला
अरे देवा पांडुरंगा, काय रे ही वेळ का आली माझ्यावर असं पाण्याची? अरे देवा.
ऍक्शन. अरे यांनी पैसे ढापले असणार, तुझ्या ऊसाचा बिलाचा तपास नाही, उडीदाच्या पैशाचा तपास नाही. ऊस दरवर्षी ऊस नाही म्हणलं तर 4-5 लाखाचा ऊस होतो, तरी म्हणतात आमच्याकडे पैसे नाही.
मग ते खोटं बोलते, त्यांनी पैसा ठेवला असेल पाळून, माहिती तुम्हाला?
आणि आपण आपल्या प्रेमा खातीर देतोच पैसे, खताला लागले हायच पैसे, कशात मजुराला लागले हायच पैसे.
अहो मागच्या वेळेचा पगार मी सगळा दिला होता वहिनीच्या हातात, तुम्हाला माहिती का?
नाही ना तुम्हाला म्हणले कुठे मी दिलेला आहे पगार माझा.
मग बघा ना, एवढ्याला करून पण हे परत म्हणते पैसाच नाही. दरवेळेस आपण आलो की पैसे द्या पैसे द्या.
बरं आता निम्म वय तर झालं आपलं, अजून सर्व्हिस झाले 10,000, परत आपल्या पोरासोरांचं काय? यांचं जर आपण भरती केलं तर आपलं काय करायचं आपण?
जाऊ दे, चला मी चहा पाणी काहीतरी करते.
चल हा.
चला.
आपलं नशीब नेईन तिकडे जाऊ आपण.
चला अण्णा आता मग काय मस्त केलंय आतापर्यंत.
काय लय विचार करू नाही तुम्ही, नका लय टेन्शन घेऊ अण्णा.
कुठं चालले?
अगं बाई काय आलं
आणि तू
तिघ संगत निघाला.
कुठं चालले रे दादा?
काय सांगायचं, थोरल्या भावाने थोरल्या मुलांनी बाहेर काढलं आम्हाला,
चालू.
घराच
बाहेर काढलं.
घराच्या बाहेर काढलं.
बाहेर काढला आम्हाला.
ओ बाबा, कस काय घराच्या बाहेर काढन तो?
आता काय सांगायचं,
त्यांनी घर बांधलंय, ते म्हणतो मी घर बांधलंय.
मग भाजलं म्हणून काय केलं, उपकार केला काय?
लोन काढलं म्हणतो मी, पैसे देतो शेती कामासाठी, खताला औषधाला.
मग तू काय नाही करत का?
मग शेती मीच करतोय, पण आता ते म्हणतोय नाही काहीच नाही देत तुम्ही मला, काही देत नाही तर काय नाही.
पैसे सासून ठेवल्यात म्हणते जाऊ बाई.
आता दिन तरी कुठून?
हा.
सगळं पीक आलेलं पावसाने वाहून गेलं.
ते पहिला दादा नाही राहिला तरी आपला.
अहो, पण त्याला बी कळायला पाहिजे ना आता परिस्थिती काय चालू आहे, पाऊस किती झालाय, रानांनी काय परिस्थिती चालली आणि ते
तीच ना, नुकसान किती झालंय.
नुकसानच झाली, सगळं वाहून गेलंय, काहीच राहिलं नाही.
मग अरे तू त्याला म्हणायचं तुला महिन्याला पगार येतोय म्हणजे काय शेतकऱ्याला महिन्याला पगार आहे काय तू? हा, ज्या वेळेस मार्केटला माल जाईल त्यावेळेस पैसे येतात त्याची.
अहो,
तसं नाही झालं दाजी, त्याची ना पूर्ण बुद्धी बदलली अशी. त्याच्या डोक्यात पैसा काय बायकोनी सांगितलं असेल, काही सांगितलं असेल याला घराच्या बाहेर
बदलले म्हणजे काय कारण आहे त्याला?
पण बायकोचा ऐकायचा संबंधच येतो काय त्याचा?
करा, काहीतरी झालं असेल.
बायकोच्या पूर्ण आहारी गेलेला दिसतोय.
अहो
पहिला असा होता का?
नाही
पहिला
मला काय म्हणायचं, तो
नाही नाही.
नव्हता ना असा.
शिकलेला आहे, फिरताय, समजा बघतोय ना समाजामध्ये काय चाललंय, त्याला एवढी बी अक्कल नाही का?
त्यांनी काढलो आम्हाला घराच्या बाहेर. आम्ही असं हाय
घराच्या घराच्या
कस काय घराच्या बाहेर
अंगाच्या कपड्यानिशी निघाले गेली.
एक काम
काढन तो?
म्हणलं मी लोन काढून घर बांधलंय.
करा, चला तुम्ही.
वहिनी, तो काही पण बोलू दे, घरी चला.
आम्ही नाही येत, आम्ही नाही तर मंदिरात बसतो, तुम्हीच जाऊन या.
अरे दादा, तू ऐक एकदा, ऐक माझं.
अरे पण तुमचं नाही का तिथं काही? तिकडे एकट्याने केलेलं आहे का ती?
हा.
आता
जाऊन ते म्हणतोय मी केलंय म्हणलं, जाऊन द्या म्हणलं, मग काय तर.
म्हणतोय म्हणजे तो काही म्हणेन उद्या.
नाही नाही, तू चल तिकडं, घरी चल.
त्या घरात पाय सुद्धा ठेवशी वाटाना.
अहो तुम्ही मेन येत राव, तुम्ही त्याला दापणं तुमचं काम होतं,
बाबा.
अहो लय दापलं मी.
ते बापाला बाहेर काढतोय म्हणजे.
मी सांगितलं, अरे माझ्या काळजाचे दोन तुकडे होत्या.
मग एक काम करा, आम्ही बी डोकं लावतो. तो एकटा मालक आहे म्हणतो ना,
ते अण्णांना म्हणत होत,
हा,
मग बहिणीचा हिस्सा कुठे आहे ते विचारतो.
मी पण हिस्सा घेते. हा.
चला चला तुम्ही.
चला. चला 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 चला.
ते अण्णांना म्हणत होता राहा राधा बायको म्हणली, मग यांचं बघायचं कोणी?
मग तो किती कमीतोय ना, मग बघू ना आपण.
हा.
चला, त्याला काय जरा नोकरीची गुरमाई असेल जरा, मग
हा.
हा, पैसे आला दुसरं काय झालं.
कशी नाही उतरत बघू ना, तो किती कमीतोय तेवढं.
तसंच झालंय.
बायको नोकरीला आहे आता.
असू द्या ना, काय म्हणायचं मग, असं अन्याय करणं
दादा. ए
गुलाम
चांगलं नाही ना.
दादा,
करत आहे, बोल.
गुलाम झालाय तो गुलाम.
या.
तुम्हीच जा घरात, मला तर काही घरात यायची सुद्धा इच्छा नाही.
घरात याव.
अहो एवढं देऊन चालतं का? या.
बोल ना.
काय हे, काय केलं?
मी कुठं काय केलंय?
यांना का घराच्या बाहेर काढलं?
अरे यांनी तुला सांगतो, कधी ऊसाचा हिशोब दिला मला, कधी पैशाचा हिशोब नाही. दर पगार झाला की त्या पैसे, पगार झाला की त्या पैसे, मजुराचे पैसे आहेत, ऊस फोडायला बांधायला पैसे, खतावाल्याचे पैसे मीच भेटवले, याचा किराणा बाजार हाट हे करतेत काय मग?
अरे मग केलं म्हणून काय झालं? तो पण शेती करतो ना.
पण शेतीचे पैसे जातेत कुठं?
आणि बर का, एक लक्षात घ्यायचं, तुम्हाला नोकरी आहे, इथपर्यंत ठीक आहे.
हा, अहो ठीक आहे, आम्हाला नोकरी नोकरी बी आम्हाला तिथं रातून दिवस कष्टच करावं लागते ना.
हा बरोबर आहे. हा
पण हे दिवसभर रानात राबत येते, कधी मजुराचे 10 रुपये झाले तर आमच्याकडे 50 रुपये घेतील, किराणा 500 झाला तर 1000 रुपये मागतील.
अहो पण एक लक्षात घ्यायचं, तुम्हाला जसा महिना भरला की पैसे येतात, तसं आता परिस्थिती काय चालू आहे, कोणचं तुमच्या पीक कोणचं आलेलं आहे आता मला दाखवा.
अहो परिस्थिती मान्य आहे, मागल्या ऊसाचं 5 लाख बिल झालं, त्यांनी मला रुपयाचा हिशोब दिलेला नाही त्याचा. तुम्ही बोला त्यांना म्हणा.
तो आहे ना माणूस तसा नाही, तो स्वतःला रुपया नाही नसतो राव, खर्च आहे त्याच्याकडे, कितीतरी बारी आलो.
असं होऊ शकत नाही दादा.
अरे काय
तू आहे ना, हे बघ, बायकोचं ऐकून आहे ना काही पण बोलू नको.
वहिनी, बायकोच ऐकत नाही.
बायकोच ऐकून नाही.
वहिनी, तू मध्ये बोलूच नको. तू मध्ये बोलूच नको अजिबात.
अहो ताई,
आमच्या घरातलं मॅटर आम्ही आमचं बघून घेऊ बहीण भावंड. तू अजिबात बोलू नको मध्ये.
बरं बघा बाई तुम्ही.
बरं अण्णाला विचार, 5 लाखाचं बिल आलं म्हणा, काय केलं तुम्ही ते बिलाचं?
अण्णांच्याच नाव होतं माझ्या, बाहेर आलं सुद्धा नाही.
काय केलं विचार तुम्ही?
बरं काय केलं अण्णा तुम्ही बिलाचं?
अहो आज सगळं खर्च शेतीला झालाय ना.
बरं घर बांधले,
पण त्यांनी त्यांच्यासाठी स्वतःसाठी अरे कपडे तरी घेतले का स्वतःसाठी? बघ ना त्यांनी.
अरे कपडे मी घेतोय ना, नाही म्हणत नाही ना, पण घराचे पैसे मीच भरितोय, लाईट बिल आलं माझ्याकडे बिल येतोय, हे करतेत काय हे?
मग आता तुझं कर्तव्य आहे, तू मोठा आहे घरामध्ये, तो पण शेती करतो, तो नोकरीला असत तर त्यांनी केलं असतं.
पण मला
तू असं घराबाहेर काढायचं. बरं ठीक आहे, त्यांना दोघं नवरा बायको काढायचं, बापाला का काढलं तू?
आणि
बापाने जाऊ नका म्हणत नाही म्हणले आम्हाला आमचं न्यायचं.
एक लक्षात ठेवायचं, कामाला कोणी लावलंय त्यांनीच कष्ट करून लावलं ना.
त्यांनी कष्ट पण मी त्यांचे उपकार ठेवले ना, पण त्यांनी मला बिलाचा हिशोब द्यावा ना.
ठेवले नाही म्हणजे एकत्रित होते तुम्ही, त्यांनी काय केलंय तुम्ही काय केलंय ही
बरं हिशोब द्यायची काय गरज आहे तुला?
अरे मग घराचे पैसे तरी
तो बाबांना हिशोब देतो, तुला द्यायची गरज काय?
बरं ही करताना
पण मी आता त्यांना विचारले हिशोब काय ते म्हणजे मला काहीच माहित नाही. मग मी कुणाला विचारायचं हिशोब?
अरे तुला तुम्हाला कधी आम्ही पैसे मागितले का? हिशोब तरी विचारलाय का तुला किती पगार आहे?
अण्णा ज्या वेळेस
हा, तिला किती पगार आहे, तुला किती पगार आहे विचारलं का आम्ही?
अहो पण आजपर्यंत तुम्हाला कोणत्या गोष्टी कमी पडून दिलंच नाही ना मी.
एक मिनिट दादा दादा
प्लॉट घ्यायला 10 लाख रुपये नेले का नाही माझ्याकडून?
नेलं ना मग.
हा मग
अण्णा अण्णा एक मिनिट थांबा दादा. तुला नोकरी लावायचं त्यावेळेस 10 लाख रुपये भरावे लागत होते. याचे त्याचे उमरे जिजवले अण्णांनी, मी नाही जिजवले, काही
हो.
अरे
व्याजाने पैसे काढले, 5 रुपये टक्क्याने पैसे काढून भरले.
मग दिले नाही का ते मी?
मग ते आम्ही फेडले ना, आम्ही फेडले ती.
हा, ते मला पण माहितीये.
नाही नाही, तू फेडले, मी नाही दिले का राहिलेले?
त्यावेळेस तुला पगार किती होता रे?
मग एक लक्षात घ्यायचं, शेतीत किती येतं, आपल्या नोकरीच किती येतं, आणि ह्यो निर्णय घेताना कमीत कमी गावात कोणतरी शाने सुरते दोन माणसं असते ना.
अहो पण मला बी घर तिथं घर
पण
पण बापाला सकाळ
सांभाळायचंय.
तू घराच्या बाहेर काढायचं कारण काय?
बाहेर काढलंय म्हणजे
पण मी त्यांना घराच्या बाहेर बाबांना राबवलं, त्यांना म्हणलं तुमच्यामध्ये हे घर माझं आहे म्हणलं, मी बांधले.
बरं तू बांधलाय ना, मग त्याचा पण अधिकार आहे ना, त्याचा अर्धा हिस्सा याच्यामध्ये.
अर्धा हिस्सा तर मग तो आता इथून पुढचा हप्ते तो भर म्हणा.
मग
तुझ्या बायकोचं बोलायचं कारण काय येतं?
मग आता तिने कष्ट केले म्हणलं ते बोलणारच ना.
ज्या वेळेस
काय कष्ट केले तिने?
मागच्या महिन्यात 50,000 रुपये दिले ताईंकडे मी. हा, आलं तसं पेमेंट मी हातात दिलंय.
काय केलं वहिनी तू पेमेंटचं?
अहो ते आता बायांचा पगार आहे, वाटप परत घरात किराणा लागतो, जनावरांना भुसा ते.
बरं 10 रुपये बायांचे झाले ते 50 रुपये सांगतात आम्हाला, मग आम्ही बघायला येतं का हिशोब? तू
नाही नाही,
आता
बघायचा निवडा थोडं काय भानगड.
आता त्याला बाहेर घराच्या बाहेर काढून दिलंय, तुमच्या नोकरीत हिस्सा देणार आहेत का त्याला?
ओ ऐका ना,
नोकरीच्या हिशेचा प्रश्न नाही झाला.
मग ज्या वेळेस त्यांनी पैसे भरले 10 लाख रुपये, त्यांनी काम करूनच कोणाकोण तरी आणले होते ना, ती
मग
अहो पण राहिले मला त्यांनी सांगितलं मला एवढे एवढे पैसे राहिलेले पैसे मी मिटवलेत ना ते.
दिले, त्याच्या उपकार नाही केला, त्यांनी बी शेती केलेली.
बरं तू मिटवले, पण त्याच्या आधीचे त्यांनी मिटवले ना.
आधी मग मान्य करतो ना मिटवले, पण आम्ही त्यांना विसरलो ना. पण ते कधी मला रुपयाचा हिशोब देत नाहीत अजूनपर्यंत.
ते डायरेक्ट म्हणलं की हो माझंच आहे सगळं, तुमचं काय नाही इथं.
घराचा एखादा हप्ता थाकला त्यांनी मला दादा तो हप्ता थाकला, मग एखादा म्हणतात बाबा मी भरतो, मला बी पोरांचे
आता त्याच्या हातात तू जर एक रुपया देत नाही तर भरण कुठून?
पगार अख्खा ते ताब्यात घेतो आम्ही.
नाही घेते तू, देतच नाहीये.
अरे दादा, पण आपले वडील जिवंत असताना, वडिलांकडे कारभार असताना मी कशाला काय हिशोबात पाहू पैशाचं?
बरं येईल मागचा अख्खा 50,000 रुपये पगार वाहिनी हातात दिला अख्खा.
मग तितके अण्णाकडे दिले असतील, अण्णांनी बायांचे किंवा खताच्या वाल्याचे कोणातरी दिले असतील किराणावाल्याचे.
मग काय केलं त्या 50,000?
अहो ट्रॅक्टरवाल्याला पैसे द्यावा लागते, खुरपणीवाल्याला पैसे द्यावा लागते,
बायांचा पगार दिला लागतंय 50,000.
अहो ट्रॅक्टरवाला आला की तो म्हणता डिझेलला पैसे मागतोय तो.
औषधं मारायचे, खतावाले, बी बियाणे. अहो थोडं लागतं का शेतीला?
बरं
शेतकरीला काय मागायला लागत
आणि
कालच खतावल्याचे 20,000
नाही.
पैसे बी मागितले नसते, पण
रुपये मिटवले मी. बरं यांनी खतं आणले ते.
बरं बाबा ऐका ना, जाऊ द्या ते सगळं गेलं खड्ड्यात.
अख्खं पीक
ओ तुम्ही बोला.
एक काम कर, तुला यांना नाही ठेवायची घरात?
हा. नाही नाही, मला नाही ठेवायचे.
नाही ठेवायचे ना?
नाही.
मग त्याचा हिस्सा त्याला दिलाय?
त्याचा हिस्सा त्याला देऊन टाकला आणि बाबांचा हिस्सा बाबांना देऊन टाकला.
तुझा तुला आहे ना?
हा.
मग हिच्या आता हिच्या नावा बाबांनी पहिलीच केलेली तिघांच्या सारखी.
माझा हिस्सा.
आहे ना.
त्या जमिनीत जायचं नाही, तो हिस्सा आम्हाला लागतोय.
हा
पण
जमतंय का?
चालतंय का?
माझ्याच एकट्या हिस्सा का घेणार? त्यांच्याकडून तुम्ही हिस्सा घ्या ना.
तिच्या जेवढं नाव आहे ना आता माझ्या डोक्यात.
ऐक ना दादा, मला त्याच्याकडून लागतच नाही, मला तुझ्याकडून लागतो हिस्सा.
हा. असं का तुझा आजू तुझा
नोकरी ना.
हा? तू का आता तुझा पणा केला?
आजू मी कुठं आजू तुझा पणा केला? मला घराच्या बाहेर का काय?
तू त्याला घराच्या बाहेर काढतो डायरेक्ट. हे बाप दादाची जमीन आहे, त्याच्यावर तू घर बांधलंय.
मी त्याला हिशोब विचारला तेव्हा मला म्हणते हिशोब विचारणार कोण तू?
अरे मग तू बापाला बोल ना डायरेक्ट, त्याला बोलायचा संबंधच काय येतो? तुम्ही बापापाशी बोला ना, काय बोलायचे ते.
बाबाच्या हातात ठेवलंच ना.
पैसे मागायला कसे फोन करते ते, पैसे लागतात म्हणून मग.
मग कारभार याच्या हातात म्हणजे यालाच मागणार ना.
आणि तुम्ही आता काय म्हणतात, तू बाबांना बोल ना, त्याला कशाला बोलतो?
मग सगळे पैसे बाबांकडे असतात ना.
पैसे मागता येते.
आणि पहिली गोष्ट तुम्ही तर मध्ये तोंड घालूच नका.
मी नाही घालत मध्ये तोंड.
पण आतापर्यंत मी तुम्हाला किती पैसे दिले तुम्ही सांगा बरं.
अरे दिले, पण ती काय आम्ही खाल्ले का? अरे आम्हा अंगाला कपडा सुद्धा ना.
संतू कट.
थांबायला दोघा तिघांनी घराच्या बाहेर व्हायचं,
एक लक्षात घे, ऐक ऐक ऐक, मी काय सांगतोय तुला शेवटचं सांगतोय.
कारण तुम्ही आमच्या भांडण लावून देता. हा.
एक काम करायचं, माझा हिस्सा आहे ना ह्या बहिणीचा, तो द्यायचा तर बहीण लावायची नाही तर तुझ्याजवळ राहू दे बहीण.
हा ठीक आहे, ठीक आहे, मी राहते इथं.
हा राहतो, माझ्याबरोबर यायचं नाही.
आणि तायडे तसं ही घर बी तुझ्याच वाटणी ती.
नाही
हा मग याच्यात मी हिस्सा घेणारच. कोणाला कसं फुकट सोडन मी? हा
हे नाही हो ताडे, चुकलं माझं, नाही असं बोलणार मी परत.
चुकलं फिकलं मला करूच नको अजिबात. मला माझा हिस्सा ह्या घरात बी पाहिजे आणि रानातलं बी पाहिजे, तुझ्यातला अर्धा पाहिजे मला माहिती.
नाही नाही,
नाही, अण्णांना आणि त्यांना इथंच राहू द्या.
इथं राहू दे.
का आता कशासाठी? आता कशासाठी? इतके वेळ आम्ही इतके वेळ समजून सांगत होतो, तुम्हाला नाही कळालं. त्यांना घराच्या बाहेर काढतोय तू.
नाही चुकलं आमचं, आमच्या डोक्यात थोडं जरा पगाराचं फोड होतं, चुकलं आमचं, माफी मागतो तो आम्ही त्यांच्या साऱ्यांची.
का रे मग आता जमीन जायची म्हणजे लगेच चुकत आहे काय?
अरे
नाही आलं आमच्या चुका काय ते जरा डोक्यात.
अरे मग कुठंतरी लक्षात घ्यावं लागत. तर अरे बाबूच आहे, त्यांनी काय ते चोरून ठेवणार थोडा होता.
हाय भाऊ, आम्ही इथून पुढे सुखा समाधानी करू.
आणि कसं असतं, नोकरीवाल्यांनी ना थोडं जो शेती करतो ना त्याला समजून घेतलं पाहिजे.
हे बघ दादा, तुला एवढं एवढंसं जरी दुःख लागलं ना तरी तो पळत येणार आहे. त्याला तर एवढं एवढंसं दुःख लागलं तरी तू पळत जाणार आहे. तुमच्या बायका आहे ना मध्ये काहीच नाही करणार, एवढं ध्यानात ठेवा. आणि बायकांचा ऐकून काय उपयोग नाही तुमचा.
आणि एक
बरीच पुढे बायको तुम्ही ऐकणार बी नाही, आम्ही आम्ही दोघं सुखाने राहू.
हा
लक्षात ठेवायचं, शेवटी भावाला भाऊच असतो, दुसरा नाही येणार.
चालेल, तुम्ही म्हणता तसं आम्ही ऐकू.
आणि आता मिळून मिसळून राहा,
बर का पोरी, पोरी यांनी एक फ्लॅट घेतलाय दुसरा. मला सांगितलं की मी फ्लॅट घेतलाय दुसरा, पण भावाला सांगू नको. आज मी त्याचा उलगडा करतोय.
असं का बरं?
बरं आता मग आम्हाला जर थोडंफार आमचं बी बघायला नको का काही?
काही बघायचं नाही. एक काम करायचं, दोघात नियमानियम करायचा तो
बरं ठीक आहे ना, बघ ना तू तर तुला हिसकून नाही जाणार.
बर
नाही तर अजून दोघं आजबा, फक्त त्या प्लॉटवाल्याचा फोन आला असेल तुला, अजून दोघं आजबा आणि अजून एक घेऊन दे त्याला.
हा चालेल, बघू तुम्ही.
बरं ठीक आहे, मिटला असेल तुमचं, परत हे असं काही करू नका.
आणि तुमची जमीन हिचा हिस्सा कधी लागतोय, कधी लागतोय त्यावेळेस फोन करा आणि त्यांच्या सहाय्य करून घे.
ऐका, मला नाही लागत हिस्सा बिसा. चला
चालेल.
चल
थांबा
चल, येऊ का?
हा चालेल, येतोय.
ताई, थांब हो, नका जाऊ ताई, ताई थांब नको.
आम्हाला चहा होईल, चहा होईल.
हे जरा
नाही नाही, चहा बी काही नको.
चहा नको, जेवण बिवण करून
स्वयंपाक बनव जा.
नाही काही नको, काही नको.
चला स्वयंपाक करू आपण.
जेवण करून जा.
नको नको,
नाही ना,
तुम्ही व्यवस्थित राहा,
आम्हाला उशीर.
थांबा, थांब, जेवण करून जा, थांबा.
अरे दादा नको,
ताई ताई नाही, जेवण करू जा.
अरे जरा थांबा हे.
नाही वहिनी, आणि मी तुला रागवतो मग काही बोलले असेल तर मला माफ कर. चला हो, चला.
पण एक काम करा, विचार सोडू नका.
हा बरं, आपण आता विचाराने राहू.
बाबा, आमच्यामुळे तुम्हाला जरा त्रास झाला असून बसा इथं तुम्ही.
अरे बाळा, फार उशिरा समजलं रे.
हाय आहे, बसा बसा इथं.
एवढा तमाशा व्हायला नको होता, हा? अरे एका आईची दोन लेकरं तुम्ही
चुकलं आमचं, आम्हाला माफ करा.
आमचं चुकलं, आम्हाला माफ करा.
माझेच. अरे सोन्यासारखी लेकरं तुम्ही,
दादा, चुकलं माझं.
दादा, तू
बसा, मी चहा करून आणते.
हा?
नाही नाही, करू आपण जाऊ.
आपण एकमेक एकाच आईचे लेकरं आहेत.
आहे थोडं पैशाच्या आहारी गेलो होतो मी, चुकलं माझं मी.
म्हणजे तुमच्या दोघांच्या हाताने मला अग्नी द्या, मगच वेगळा व्हा.
नाही नाही नाही
तोपर्यंत वेगळं व्हायचं नाव नका घेऊ, अजिबात वेगळं होऊ नका.
नाही, आम्हाला वेगळं नाही व्हायचं, तुम्हाला आम्हाला अग्नी नाही द्यायचं. चुकलं आमचं. नाही नाही होणार आम्ही.
सुनबाई, तू माझ्या लेकीसारखी आहे. अंतर देऊ नको बाबांना.
जायचा चहा बनव, उठ.
चप्पल म्हणते.
बसा.
नका रडू बाबा. कळालं, त्याची चूक त्याला लक्षात आली ना.
बरं झालं बाबा हो, पाण्यात काठी टाकल्याने दोन जागी नाही होत.
नाही होत. त्याला कळत नव्हतं ना ते.
चला, त्याचे डोळे उघडले.
हम्म.
ईश्वरा पांडुरंगा, आहेस रे तू बघणारा.
बरं चल. चला, बघावं लागेल ते रानातले काम. त्या बाया बसतील तिकडे रानात तशाच.
हा, या जाऊन.
हा.
हा हो हो.
हा, मी येतो, बसा तुम्ही.
अरे बरं झालं देवा पांडुरंगा, माझं घर फुटण्यापासून वाचवलंस तू.